मित्रांनो, राज्यामध्ये सध्या पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्ग चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. नागपूर ते गोवा हा प्रवास वेगवान करण्यासाठी प्रस्तावित असलेल्या या महत्त्वाकांक्षी महामार्गाच्या रूटमध्ये मोठा बदल होणार असल्याची शक्यता आता स्पष्टपणे दिसू लागली. काही तालुके थेट वगळले जाणार आहेत, तर काही नव्या भागांमधून मार्ग नेण्याचा विचार सुरू असल्याचं कळवण्यात आलंय. त्यामुळे शेतकरी, नागरिक आणि स्थानिक पातळीवरती संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. खरं तर हा महामार्ग प्रकल्प दोन हजार चोवीस मधील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या काळामध्ये प्रचंड चर्चेत आला होता. अनेक भागांमधून तीव्र विरोध झाल्यामुळे या प्रकल्पामुळे सत्ताधाऱ्यांना निवडणुकीमध्ये मोठा फटका बसल्याचंही बोललं गेलं. त्या पार्श्वभूमीवरती तत्कालीन सरकारकडनं एक टप्प्यावरती हा प्रकल्प रद्द झाल्याचीही घोषणा करण्यात आली होती. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळालं आणि सत्तेमध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र मंजुरी मिळाल्यानंतरही विरोध काही थांबलेला नाही. विशेषतः सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी या महामार्गाविरोधात ठाम भूमिका घेतली. सुपीक जमीन, बागायती शेती, पाण्याचे स्रोत आणि उभ्या पिकांवरती होणारा परिणाम हा या विरोधाचा मुख्य मुद्दा ठरला. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की विकास हवाय, परंतु तो आमच्या जमिनी उद्ध्वस्त करून नकोय. याच तीव्र विरोधाची दखल घेत राज्य सरकारनं आता शक्तिपीठ महामार्गाच्या मूळ आराखड्यामध्ये मोठे फेरबदल करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यामुळे आतापर्यंत निश्चित मानला जाणारा मार्ग बदलण्याची शक्यता बळावली असून नव्या रूटबाबत चर्चांना उधाण आलंय. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवपासून महामार्गाचा मार्ग वळवून तो आटपाडी मार्गे चंदनगडकडे नेण्याचा विचार चालू आहे. जर हा प्रस्ताव अंतिम झाला तर मूळ आराखड्यातील अनेक तालुके थेट महामार्गाबाहेर जाण्याची शक्यता आहे. विशेषतः तुळजापूर, करकंब, शिखर शिंगणापूर मार्गे महामार्ग साताऱ्याकडे वळवण्यात आल्यास उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर आणि सांगोला हे चार महत्त्वाचे तालुके नकाशातून वगळले जाऊ शकतात, अशी चर्चा आता जोर धरू लागली. याशिवाय आतापर्यंत चर्चेत आलेला सांगली जिल्हा पूर्णपणे या महामार्गांच्या मूळ रूटमधून बाहेर पडण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे मूळ मार्गाऐवजी माढा आणि माळशिरस या भागांमधून महामार्ग नेण्याबाबतही हालचाली सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे काही ठिकाणी दिलासा तर काही ठिकाणी नवीन चिंतेची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान महामार्गाविरोधातील संघर्ष आणखीन तीव्र होताना दिसतोय. बार्शी तालुका शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यात रुई येथे राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला असून यासाठी तब्बल दहा जिल्ह्यातील शेतकरी एकत्र येणार आहेत.
या मेळाव्यामध्ये पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्यानं सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे महामार्गाचा नवीन रूट नेमका कुठून जाणार याबाबत अद्याप अधिकृत गॅझेट प्रसिद्ध झालेलं नाही. त्यामुळे सध्या सुरू असलेली माहिती ही चर्चेच्या आणि अंदाजांच्या पातळीवरती चालू आहे. मात्र सोशल मीडियावरती अफवांचा पाऊस सुरू झाला असून काही भागामध्ये कोणतीही जमीन विकू नका असे संदेश व्हायरल होताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी प्रस्तावित बदलांचं स्वागतही केलं जाते. अधिकृत निर्णय आणि अंतिम आराखडा जाहीर होईपर्यंत शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा राज्याच्या राजकारणामध्ये आणि शेतकरी आंदोलनामध्ये केंद्रस्थानी राहणार हे मात्र नक्की.